सीसीआय मार्फत सुरू असलेली कापूस खरेदी पारदर्शकपणे व्हावी यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असून आतापर्यंत राज्यात एकशे चोवीस केंद्रांच्या मार्फत सुमारे एकशे बेचाळीस लाख क्विंटल इतकी कापूस खरेदी करण्यात आली आहे, अशी माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी विधानसभेत एका प्रश्नाच्या उत्तरात दिली. लांब धाग्याच्या कापसाला सात हजार पाचशे एकवीस रुपयांचा हमी भाव दिलाय, अशी माहिती त्यांनी दिली. पंधरा मार्चपर्यंत नोंदणी झालेल्या सगळ्यांची कापूस खरेदी करण्यात येईल आणि मुदत वाढीसाठी केंद्र सरकारकडे प्रयत्न करण्यात येतील असंही आश्वासन त्यांनी दिलं. माजलगाव जिल्हा जालना येथून नागपूर जिल्ह्यात काळा बाजारात विकला जाणारा तांदूळ पकडण्यात आला होता. त्याची तपासणी प्रयोगशाळेमार्फत केली जात असून सदरचा तांदूळ हा सरकारी खात्यातून गेला होता का याची माहिती घेतली जात आहे, असं उत्तर अन्न आणि नागरी पुरवठा राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलं. या संदर्भातील संपूर्ण चौकशी पूर्ण करून त्याचा अहवाल पुढच्या अधिवेशनापूर्वी सभागृहाला सादर करावा असे निर्देश अध्यक्षांनी यावेळी दिले.